नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Uddhav ठाकरेंनी जी काही बेताल बडबड केलेली आहे, बेतालच नाही फक्त डोकं फिरल्यासारखी जी बडबड केलेली आहे, त्याचा शब्दशः त्याच्यावरती एक व्हिडिओ sushil kulkarni नी आमच्याकडे केलेला आहे, जरूर पहा. बाकीचे पण चांगले व्हिडिओ आलेले आहेत. ते काय बोलले हे मी थोडं बाजूला ठेवतो, पण ते असं का बोलले ह्याच्या मागं आपण जरा जाऊया. उद्धव ठाकरे यांचं डोकं फिरायचं कारण काय? सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे अगदी आत्ता आत्तापर्यंत थोडं बऱ्यापैकी बोलत होते. आत्ता आत्तापर्यंत म्हणजे 2019च्या आधी त्यांनी ज्या पद्धतीनं पलटी मारली आणि शरद पवार बरोबर गेले आणि तिथून त्यांचं ते सगळं सुरू झालं. त्याच्यातला सगळ्यात पहिला जो मुद्दा मला अतिशय गंभीर असा वाटतो तो हा की उद्धव ठाकरेंना आता आपलं भविष्य ओके नाही हे दिसतं आहे, म्हणून त्यांचं हे फिरलेले डोके आहे. कारण काय माहितीये का की आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष, सगळ्यात मोठा दावेदार म्हणून त्यांना जास्तीत जास्त जागा लढवायला मिळाल्या होत्या, पण त्यांनी तुलनेने कमी जागा जिंकली. शरद पवारांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त 10 लढल्या, 8 जिंकल्या. त्याच्या खालोखाल काँग्रेसने पण अपेक्षा नसताना पण खूप चांगलं यश मिळवलं. 17 एक जागा त्यांना लढायला मिळालेल्या होत्या आणि त्यांनी त्याच्यातल्या जवळपास 13 जागा जिंकलेल्या आहेत. आता हे दोन्ही पक्ष कुठल्याच परिस्थितीमध्ये आता उद्धव ठाकरेंचं ऐकायला तयार नाही. दुखणं हे आहे. सगळ्यात पहिली जी समस्या आहे आता उद्धव ठाकरेंची, कालपर्यंत त्यांना फोडल्याच्या नंतर महायुती दुबळी होऊन जाईल, भाजपला तोटा होईल, आपल्याला फायदा होईल, हे सगळे शरद पवारांचे गणित बरोबर आहे. आणि त्यांनी ते लॉलीपॉप दिल्यासारखं पोराला हातामध्ये लॉलीपॉप द्यायचं आणि दुसरा माल मसाला तिकडून काढून घ्यायचा, तसा प्रकार आहे. ह्यांच्या हातामध्ये, ह्यांच्या तोंडामध्ये मुख्यमंत्री पदाचं लॉलीपॉप दिलं, यांच्या पोरालाही कॅबिनेट मिनिस्टर पदाचं चॉकलेट मिळालं, बाकी शिवसेनेला काहीच मिळालं नाही. सगळं आपल्याकडे काढून घेतलं, गृह मंत्रालयापासून अर्थ मंत्रालयापासून. हे सगळं केल्याच्या नंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी फार मोठ्या प्रमाणात त्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपले सगळे कार्यकर्ते जगवले. एकनाथ शिंदेंची मुख्य तक्रार दुसरी ती आहे, जसं हिंदुत्ववादी मतदार दुरावला, दुसरी तक्रार ही आहे की गावगावच्या कार्यकर्त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे पालकमंत्री काहीच मिळू देत नाहीयेत. हे उद्धव ठाकरेंनी दुर्लक्ष केलं. म्हणजे तुमच्या आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी इतके बळकट झालेले आहेत, एक तर त्यांनी त्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये ह्यांना जीवनदान भेटलं. समजा उद्धव ठाकरेंनी त्यांचं आणि भाजपचं काही साटलोटं असो तर ते मान्य केलं असतं, सरकार त्यांचं आलं असतं, तर सलग 10 वर्ष सत्तेविना तडफडत बसावं लागलं असतं आणि त्याच्यातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी मोठ्या प्रमाणामध्ये त्याची हानी झाली असती, जी झालेलीच आहे.
पण हे त्यांना जे जीवदान मिळालं, मरता मरता काहीतरी कोणी सलाईन द्यावं किंवा अगदी तुम्ही बुडत असताना एखादं फळकूट सापडावं तरंगावं, तसं 2.5 वर्षाचा कालखंड मिळाला आणि परत एकदा यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या तुंबड्या भरून घेतली. आणि आता प्रत्यक्षामध्ये निकालातून मुसलमान आणि दलितांनी किंवा मराठा आणि नॉन मराठा ह्या सगळ्या ह्याच्यामधून जो काही फायदा झाला तो सगळ्यात जास्त फायदा हा प्रत्यक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं करून घेतलेला, शिवसेनेनी नाही. शिवसेनेच्या 19 वरच्या जागा तर 9 वरती आल्यात, 18च्या जागा 9 वरती आल्यात, अर्ध्याच झाल्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या. आणि दुसरं त्यांना जे कळलेलं आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला, शरद पवारांना आणि काँग्रेसच्या सगळ्यांना, की बाबा आपल्याला ह्यांचा काहीच फायदा होत नाही, त्यांना आपला फायदा होतो. खरं तर समजा काँग्रेस राष्ट्रवादी साथ बरोबर नसले असते, उद्धव ठाकरेंना पाठीशी जर हे दोघं नसले असते तर इतक्या 9 पण जागा आल्या नसत्या उद्धव ठाकरेंच्या. आता दुखणं ते आहे. उद्धव ठाकरेंचं डोकं फिरायचं कारण भाजप नाहीये. भाजप तर विरोधी पक्ष ठरून ठरून भाजपची तुम्ही भांडण घेतलेले उघड उघड, भाजपकडचे सगळे दरवाजे तुम्ही दोर स्वतः तुम्ही कापून टाकलेले, आता तुम्हाला काही तिकडे रस्ता उरलेला नाही शिल्लक. वैयक्तिक पातळीवरती वाटेल तशी बडबड करून, वाटेल तशी काय म्हणता येईल त्याला निर्भत्सना करून, वाटेल तशा शिव्या घालून देवेंद्र फडणवीसची तुम्ही राजकीयदृष्ट्या पूर्णपणे तुमचे सगळे हे त्याला फुली मारून टाकलेली आहे. तो रस्ता तुम्ही स्वतःहून बंद करून टाकलेला आहे. आता शिल्लक तुमच्याकडे तो जो मार्ग आहे तो म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर ऍडजस्ट करून घेणे. काँग्रेस राष्ट्रवादीची आता वर्चस्व असल्यामुळे त्यांना आता उद्धव ठाकरेचं ऐकायचं काही पडलेलं नाहीये. त्यांनी जो वरती खेळ करून पाहिला होता तो काही जमला नाही. आता त्यांना मात्र सगळं जीव तोडून महाराष्ट्रापुरता खेळ करायचा आणि त्याच्यामध्ये जे सणसणीतपणे त्यांच्या लक्षात आलेले सेक्युलर राजकारणाच्या की आपल्याला यांच्यासारख्या भंपकांची काही गरज नाही. उद्धव ठाकरेंचा तडफडाट जो आहे की आता शरद पवार असो किंवा काँग्रेसचे तथाकथित कोणी नावं घ्या त्यांच्यामधली, हे आता त्यांना भाव द्यायला तयार नाहीयेत कुठला. परवाच्या संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता निवडायचं जे काही झालं, काँग्रेसच्या बैठकीमध्ये निर्णय झाला, राहुल गांधींना त्यांनी ते पद त्यांनी मागितलं, त्यांना ते संसदेमध्ये प्राप्त झाले. याच्यामध्ये कुठंच ही बाकीची महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडी काहीच नव्हतं कोणी. आणि तिथे अखिलेश सारख्यांचे जिथं 37 37 खासदार निवडून आले तिथं तुम्हाला कोण गिनणार आहे तुमचे 9 खासदार आहेत. तुम्हाला शरद पवारांचे 8 आणि यांचे 9 सगळे मिळून 17 खासदार आहेत. ह्याचं गिनायला ते तयारच नाहीत ना, कारण तिकडे 37 खासदार असलेला समाजवादी पक्ष त्यांच्या पाठीशी आहे काँग्रेसच्या. काँग्रेसनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा 1 नंबर प्राप्त केलेला आहे. ते तशा अर्थाने आता शरद पवारांचे वर्चस्व मान्य करायला तयार नाहीत. ते शरद पवार त्यांना काय गुगली देतील, काय खेळी खेळतील त्यांचे ते जाण. पण उद्धव ठाकरेंची दुखणं आता असं अडचण अशी आहे, उद्धव ठाकरेंना आता महाविकास आघाडीमध्ये भवितव्य दिसत नाही, इकडचे रस्ते बंद करून टाकलेत. डोकं फिरायचं कारण हे आहे.
म्हणजे आपल्याकडे नाही का तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं, तसं इथलं प्रकार आहे ते. किंवा अजून एक अतिशय इरसाल अशी म्हण आहे, ती वापरावी नाही वापरावी मी जरा संभ्रमात आहे, पण स्वतः उद्धव ठाकरे जर इतकं डोकं फिरल्यासारखं वागत असतील तर आपल्याला काय चाललंय तसं वापरायला, धोबी का कुत्ता घर का ना घाट का अशी परिस्थिती. म्हणजे ते घर राखायच्या कामाचं नसतं कुत्रं आणि त्याला घेऊन जावं घाटावर, तिथं धोबी तिथं काही प्रत्यक्ष ते काम करत नाही, नुसतंच बसून राहतं शेपटी हलवत. तसं झालेले ते प्रकार, नुसतंच मागं मागं ते फिरत राहतं. तसं आता उद्धव ठाकरेंची अवस्था नुसतंच शरद पवारांच्या आणि काँग्रेस श्रेष्ठींच्या मागं गोंडा घोळत फिरणे अशी होऊन बसलेली आहे. त्याचा फायदा काहीच नाही, म्हणून ते डोकं फिरलेलं आहे. दिसताना जरी ते भाजपला शिव्या घालताना दिसत असले तरी बाकी ते शब्द मी घेत नाही, बाकीच्यांनी सगळ्यांनी व्हिडिओमध्ये वापरले. त्याचं कारण हे आहे, त्यांचं दुखणं आता प्रत्यक्ष महाविकास आघाडीमध्ये त्यांना किंमत उरलेली नाही, त्यांना जास्त जागाही लढवायला मिळणार नाहीत. अर्ध अर्ध जे बोलत होते उद्धव ठाकरे तेव्हा आमच्यावर अन्याय झाला असं म्हणत होते, 25 वर्षामध्ये शिवसेना सडली म्हणत होते, इथं तर सडली नाही, कुजली नाही, सगळं संपून गेलं म्हणायची पाळी आली. एका निवडणुकीतून वारं इतकं पलटलं की आता विधानसभेसाठी त्यांचं कोणी ऐकतील अशी परिस्थिती नाही. आणि उद्या जागा वाटप नाही जमली आणि काँग्रेस राष्ट्रवादींनी स्वतंत्रपणे सगळ्याच्या सगळ्या जागा लढवायचे ठरले तर उद्धव ठाकरेंचं कसं, कारण की एकनाथ शिंदे बरोबर भाजप बरोबर जाऊन आपल्याला पाहिजे तेवढ्या जागा मागतील आणि त्यातल्या जास्तीत जास्त जागा निवडून पण आणू शकतील. जर अशी विचित्र लढाई झाली की महायुती एकीकडे आहे, महाविकास आघाडीमधले काँग्रेस राष्ट्रवादी एकीकडे आहेत आणि फक्त उद्धव ठाकरे शिल्लक आहेत, तर उद्धव ठाकरेंनी करायचं काय असा प्रश्न आहे. त्यांनी ज्या जागा प्रत्यक्ष एकनाथ शिंदेच्या विरोधात लढवल्या त्याच्यामध्ये जास्त जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. उद्धव ठाकरेंचं जे डोकं फिरलेलं आहे त्याचं कारण असं आहे की त्यांना आपलं भविष्य ओके दिसत नाही. इथे थांबूयात. धन्यवाद.